चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑल करा. हे बघा, हे दही घेतले. दही ताजंच घ्यायचं आहे. ह्या आलं लसूण आणि मिरची आहे, पेस्ट आहे ही. हे मीठ आहे, हळद घेतले, ही धणे जिरे पावडर आहे, हा लाल मसाला, हा गरम मसाला आहे. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला फ्लावरला लावून घ्यायचं आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर आणि कमेंट करा. हे बघा, हे याला असं लावून घ्यायचं आहे पूर्ण मागे पुढे, मागच्या बाजूला पण लावून घ्यायचं आहे. खूपच छान चव येते याची, म्हणजे आपण जी नेहमी पे भाजी करतो त्याच्यापेक्षा कितीतरी वेगळी भाजी लागते ही. हे बघा, ही मी ॲल्युमिनियम फॉईल घेतले. ही जेवढी पाहिजे तेवढी आपल्याला घ्यायची, कारण ह्याच्यात आपल्याला ते फ्लावर ठेवायचे आहेत. हे आपल्याला चुलीत भाजायचं आहे. हे बघा, आता ही फ्लावर ठेवते मी. हे बघा, ही याच्यात अशी पॅक केली मी. चला आता चुलीत ही भाजायला ठेवू. हे बघा, ही चूल पेटवली मी अगोदरच. आता मी त्याच्यात हे फ्लावर ठेवलेले आहेत. हे बघा, आता सगळे हे बघा झाले, आता आग विझले. हे मी पंधरा ते वीस मिनटं ठेवलेलं चुलीत. हे बघा, हे बघा गरमच आहे अजून. तुमच्याकडे जर चूल नसेल तर तुम्ही गॅसवर पण अशाच पद्धतीने करू शकता. फक्त जाळी ठेवायची गॅसवर आणि पंधरा मिनटं वाफ द्यायची. पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं त्याच्यावर. हे बघा, आता ह्याचे मी तुकडे करून घेते. याची भाजी बनवायची आहे आपल्याला. हे बघा, तेल घेतले कढईत. आता याच्यात कढीपत्ता टाकला आहे, कांदा टाकला आहे, हे मीठ टाकले. अगोदर पण आपण मीठ टाकलेलं, फ्लावरला लावलेलं. टॅमॅटो टाकले, हळद टाकली, हा कांदा लसूण मसाला आहे, नसेल तर आपला साधा मसाला टाकला तरी चालेल, पण ह्याची चव खूप छान येते. आता झाकण देते मी. हे बघा तेल सुटले बघा, म्हणजे शिजलं आहे आपला कांदा टॅमॅटो. आता याच्यात ते फ्लावर कापलेलं टाकते. हे आता सगळं शिजवून घ्यायचं आहे जरा. ते शिजलेलंच आहे, फक्त मिक्स करायचं आहे आणि जरासं थोडा वेळ ठेवायचं आहे. हा गरम मसाला टाकला आहे, कोथिंबीर आहे. झाले आपले तयार.